राज्यस्तरीय मेळावा आहे काय आमचा हा माजी समाजाचा सावता सुमन वधव संस्थेच्या नावाने पंचवीस वर्ष हा पंचवीसवा राज्यस्तरीय वधवर मेळावा आहे या मेळाव्यात पुऱ्या महाराष्ट्रातून तसेच गुजरात आणि मध्य प्रदेशमधून सुद्धा माळी समाजाचे वधवर येतात आणि आतापर्यंत आम्ही पण पंचेस मेळावे सक्सेस केले संत तुकाराम नाट्यग्रह मंदिर संत रंग मंदिर भांडार सभागृह शिवाजी कॉलेज आणि आमच्या कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्श मुख्य कार्याध्यक्ष अतुल साळेसाहेब कॅबिनेट मंत्री हे दोन हजार एकपासून आहे आणि गजबन माळी हे कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आहे आता गजबन माळी गेल्यानंतर त्यांची मिसेस रामाबाई माळी आमच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहे आणि आता मश्याचे अध्यक्ष झालेले चेतनमाळी माळीचे चिरंजीव हे मेळाव्याचे आमचे शुभ म्हणजे मुख्य मार्गदर्शक आहे तर यांच्या सगळ्याच्या सहकार्याने हा मेळावा सक्सेस होतो आणि आतापर्यंत आमच्याकडून पंचवीस वर्षामध्ये दोन हजार सातशेच्या प्लस लग्न जमलेले आहे परत आमचा सावता सुमन नावाचा व ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये पुरे महाराष्ट्राचे आमचे माई समाज आहे आणि त्याच्यातून किती लग्न जमतात तिकडच्या तिकडे तर ते त्याची काही मोठ जातच नाही तर पुरा महाराष्ट्र माई समाज हा मला कनेक्ट आहे सावता सुमन आणि मी मी आता या मेळ्यामध्ये दोनशे सत्तर बोट नोंदणी झाली टोटल दोनशे सत्तर बोट नोंदी झाली आणि आता आमचा ज्या ग्रुप आहे ग्रुपला जो जो सदुतीसशे बोजवर नोंदणी जी आम्ही मोफत सेवा करतो ग्रुप मोफत सेवा आहे आणि आमची जे सावता सुमन वर पुस्तिका निकाल त्याच्यामध्ये चार हजार दोनशे मोबाईल नंबर सहित ती आमची मोफत आम्ही बाजार टाकतो हो। त्याबद्दल पण आम्ही समजतो राहू त्यांच्याबद्दल समाजाबद्दल आणि समाजाने पण आम्हाला समजून घ्यावं कारण आपण हा जो उपक्रम राबवतो हो हा केवळ हाऊस मोज मौ म्हणून नाहीये कारण हे बघा आपल्याला एक जर सहभागायचं मुलगा बघायचं म्हटलं तर मुली वाल्यांनाही तेवढाच खर्च येतो आणि मुलं वाल्यांना तेवढाच खर्च येतो मुलगी बघायला जा जायचं जा जा जा, म्हणजे गाडी घेऊन जाणं पेट्रोल पाणी सगळा खर्च आला मुलीवाल्यांना पण आता घरावरपासून सगळं अन्न कसं होईल काय होईल दोन तीन दिवस जातात त्याच्यामुळे दोघांनी त्रास एकाला नाही दोन्ही बाजूंना त्रास होतो हा खर्च टाळण्यासाठी त्यांचा वेळ वाचण्यासाठी आपण हा उपक्रम राबवलेला आहे आवड म्हणून याचं एक रूपांतर खूप मोठं झालेलं आहे आणि असंच कार्य पुढे चालावं पुढे मला जर सुन आली भावी तिने पण हेच कार्य चालू ठेवा मुलाकडनं सुनेकडनं पण मी अपेक्षा करेल घरातले एखाद कर काम नाही केलं तरी चालेल पण तिने चालू ठेवा जशी माझी मुलगी आहे सचिव या मॅडम आहेत उपाध्यक्ष सगळ्यांचं मला खूप सहकार्य आहे असं सहकार्य समाज बांधवाचं आणि आहो राहू आणि सगळ्यात जास्त म्हणजे माझे मिस्टर हैभू पवार म्हणजे एक नवरा जर बाईच्या पाठीशी आपण म्हणतो ना सक्सेस बाईच्या मागे पुरुष बाईंचा हात असतो पण नाही बाईंना जर पुरुषांनी थाप मारली पुढे हो म्हटलं तरच बाई पुढे जाते नाही ती काय करू शकत नाही चूल आणि मुलाच्यातच गुंतलेली असते पण आज मी जे काय आहे मला लग्न लग्न झालं तेव्हा बोलता पण येत नव्हतं खूप शांत होते मी पण जे काय आज यांच्यामुळे घडले आणि त्यांचे मी मनस्वी म्हणजे अभिमान आहे मला काय असे नवरा भेटला आणि सगळ्यांना जोडीदार भेटू असून ते संसारे धन्यवाद कन्या हा मेळावा मी आई वडिलांना लहानपणापासून घेताना बघतीये आहे वर मेळावा हा जरी वर्षात एकदा होत असला तरी हे काम वर्षभर सुरू असतं आणि रविवारी घरी मिनी मेळावे पण होत असतात तर याच्यात मी लहानपणापासून बघते की समाजामध्ये सगळ्यांचं सहकार्य त्यांना वेळोवेळी मिळत आलंय आणि वधूवरांना पण एक प्लॅटफॉर्म मिळतोय तर जशा आधी अपेक्षा होत्या त्या अपेक्षा वधूच्या जशा आधी वधू कडनं होत्या आता वराकडनं पण अपेक्षा वधूच्या खूप वाढलेल्या आहेत तर दोघांना एकमेकांना समजून घेणारे जोडीदार म्हणजे फॅमिलीचं तर आपण बघतोच पण वधूवरांचं पण एकमेकांना जोडीदार असं मिळणं खूप महत्त्वाचं आहे किती दोन हजार सातशेची तर नोंद झालेली आमच्याकडे की एवढे जमलेत पण आपण जे पुस्तक हा दहा हजार प्लस ना पण जे पुस्तक आहे आपलं ही नोंदणी झालेली पप्पा जे काऊन सांगताय ती नोंदणी नोंदवलेले म्हणजे लग्न झालेले त्यांनी इन्फॉर्म केलेले पण पुस्तक आपण जे छापतो वार्षिक त्याच्यामध्ये आपण मोफत बायोडेटा टाकतो ते ते तर त्या पुस्तक पूर्ण राष्ट्रामध्ये आपण सर्क्युलेट करतो राज्यामध्ये तर त्या राज्यात एकाच्या घरून दुसरीकडे हो जेव्हा ते पुस्तक जातं ते न कळत खूप सारे लग्न जमतात त्याच्या आमच्याकडे नोंद पण नाहीये कारण त्याच्यामध्ये आपण मोबाईल नंबर बायोडेटामध्ये मा पूर्ण माहिती ऑलरेडी दिलेली असते ते डायरेक्टली मुलाशी आणि मुलगा मुलीशी डायरेक्टली संपर्क संपर्क करू शकता परिचय मिळावा आहे पंचवीस वर्षापासून भविष्यात विवाह सोहळा घेणार हो आम्ही दरवर्षी हे डिक्लेअर करतो की हे तर वधूवर मेळावा पण घेतोच पण या व्यतिरिक्त पण असे काही वधूवर असतील की जे लग्न खर्च नाही करू शकत किंवा वधूवर सामूहिक विवाह करण्यासाठी कोणी तयार असेल तर त्याची पण जबाबदारी त्यांनी आधी पण आपण डिक्लेअर केली आपण करूया म्हणून ते पण आहे नमस्कार मी मीभाऊ पवार आजकालच्या धावपळच्या जीवनामध्ये जर एखादा वधू किंवा वर जर पाहिजे असेल किंवा जर पाहिजे असेल तर एखादे पाहुणे जर घरी बोलवायचे असेल तर दिवसभर टाईम वेस्ट होऊन जातो दोघांच्या साईडचा दोन्ही पार्टीचा वधू दो असो किंवा वर असो जर पाहुणे जर बघायला जर येणार असेल तर समोरच्या पण पार्टीचा वेळ चालतो आणि जे ज्यांच्यासाठी बघायला येणार आहे त्यांचाही वेळ चालला चा जातो आवरी हे धावपळ सगळेजण कोणी बिझनेसवाले असतात कोणी जॉबवाले असतात तर भरपूर टाईम वेस्ट होऊन जातो आणि योग्य जे स्थळ पण यांना भेटत नाही जसं पाहिजे जसं मॅसपूर होत नाही पण आजकालच्या सगळेजण एवढं बिझी शेड्यूल मध्ये येणार टाईम कोणाकडे नाही तर मग ना हे वधूवर मेळावा जो आहे एकाच दिवशी अंडर वन रूफ सगळे स्थळं तुम्हाला ॲट अ टाइम उंची शिक्षण हाईट सगळे मॅच करून तुम्हाला अंडर वन प्लॅटफॉर्ममध्ये बघायला भेटतो जेणेकरून सगळ्या वधूवरांचा पालकांचा टाईमची सेविंग होती तर तुम्हाला जसं तस पाहिजे तसं इंजिनियर डॉक्टर बी एस सी ग्रॅज्युएट दहावी बारावी जसं तस पाहिजे तसं स्थळ तस तुम्हाला योग्य स्थळ भेटतं आणि दोन्ही पार्टीचा टाईम सेव्ह पण होतो यांनी आणि आतापर्यंत आपण पंचवीस वर्षापासून जे मेळावा ऑर्गनाईज करतोय आपण एक एक सोशल काम करतोय आपण आपलं जे पुस्तक आपण छापतोय त्याच्यामध्ये नाव आणि मोबाईल नंबर सहित डेटा देतोय दे डायरेक्ट लोकांच्या हँड आपलं पुस्तक डायरेक्ट हँडओव्हर करून देतो पुस्तक प्रकाशन कधी आता लगेच एक एक तासाभर आले जसे प्रभू पाहुणे आले ना तसे पुस्तक प्रकाशन होऊन जाईल आणि आपला पंचवीसवा मेळावा आहे आणि बाकीचे समजा इतर काय करतात की बाबा पुस्तकात मध्ये नाव मोबाईल नंबर नाही टाकत